आता खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे ज्यांनी पाठपुरावा केला आणि शिंदे साहेबांच्या पाठीमागे लागून त्यांनी त्यांच्यावरती दबाव वाढवला, ते आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे या ठिकाणी आहेत. पंढरपूरमध्ये आरक्षण आंदोलन सुरू होतं, पण सरकारबरोबर उठाबशा करण्याचं काम आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे या ठिकाणी मुंबईमध्ये करत होते. सर्व सर्वच्या सर्व बैठकांना आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे त्या ठिकाणी मुंबईमध्ये उपस्थित होते. मुख्यमंत्री असतील किंवा संबंधित विभागाचे अधिकारी असतील, त्या सर्वांच्या बरोबर आदरणीय प्रकाश अण्णा त्या ठिकाणी बैठका करत होते. तोपर्यंत त्या ठिकाणी आचारसंहिता लागली, परिणामी तो विषय जो आहे तो तसाच भिजत पडलेला आहे. प्रकाश अण्णा आता या विषयावरती काय भूमिका घेतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं आहे, ते देखील मला माहिती आहे. त्यामुळे अण्णांची प्रतिक्रिया आपण या ठिकाणी आज घेणार आहोत. अण्णा, आज महाराजा यशवंतराव होळकर यांचा राज्याभिषेक दिन सोहळा आहे. महाराजा यशवंतराव होळकर यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार तुम्ही हयातभर केलेला आहे. फुले शाहू आंबेडकरांचा विचार, थोरले सुभेदार मल्हारराव होळकर, पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर आणि महाराजा यशवंतराव होळकर यांचे विचार तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या अंगा खांद्यावरून वाहून नेत आहात. तुम्ही आज या ठिकाणी आला, मी तुम्हाला गेल्या चार पाच वर्षापासून बघतो या ठिकाणी येत आहे. प्रश्न मी जो गणेशदादांना विचारतो तोच प्रश्न तुम्हाला विचारतोय की महाराजा यशवंतराव होळकर यांच्या विचारांची आज प्रासंगिकता काय आहे आणि देशाला कधी नव्हे इतक्या मोठ्या प्रमाणावरती आज महाराजा यशवंतराव होळकर यांच्या विचारांची गरज का निर्माण झालेली आहे?
हे पहा, सर्वप्रथम मी शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करण्याचा ज्या वीरानं आटोकाट प्राणाची बाजी लावून प्रयत्न केला, त्या महाराजा शूरवीर महाराजा यशवंत होळकरांच्या राज्याभिषेक दिनाच्या शुभेच्छा मी महाराष्ट्रातील नव्हे तर उभ्या देशातील जनतेला मी आजच्या या प्रसंगी मी देत आहे. महाराजा यशवंत होळकर महाराष्ट्राच्या मातीत या वाफगावच्या किल्ल्याच्या चार भिंतीमध्ये जन्मलेला एक योद्धा सतराशे शहात्तर साली, तीन डिसेंबर सतराशे शहात्तर साली या योद्ध्याचा जन्म याच महाराष्ट्राच्या मातीत शिवरायांच्या महाराष्ट्रात जन्म झाला. आणि बघता बघता हा योद्धा जो आहे हा नुसता योद्धा राहिला नाही, तर याच्या घोड्याच्या टापानी इंग्रजांचं साम्राज्य जे आहे ते साम्राज्य हादरवून टाकण्याचं काम या देशात कोणी केलं असेल तर ते महाराजा यशवंत होळकरांच्या त्या काळामध्ये त्यांनी केलं. अतिशय कोवळ्या वयामध्ये कोवळ्या वयामध्ये त्यांनी ब्रिटिशांच्या एकीकडे ब्रिटिशांची सत्ता, दुसरीकडे पेशव्यांची सत्ता, आणि तिसरीकडे शिंदेचं हे, असं तिहेरी कोंडीमध्ये सापडलेला हा योद्धा पण तिघांनाही करून उरला. ब्रिटिशांचा तर अठरा अठरा लढायामध्ये पराभव केलाच केला. इकडे पेशव्यांचं साम्राज्य सुद्धा जे आहे, जे अभेद्य साम्राज्य होतं, त्याला कोणी आव्हान देऊ शकत नव्हतं. त्याचा पुण्यामध्ये येऊन पेशवे आणि शिंदे दोघांच्या फौजांना सामना देऊन त्यांनी दोघांचाही पराभव त्या एका लढाईमध्ये त्या दिवशी केला. आणि या बाजीराव पेशवे दुसरे यांना पुणे सोडून पळण्याची पाळी जी आहे ती या यशवंतराव होळकरांच्यामुळे आली. इतका महान योद्धा जो आहे त्यांनी सुरुवातीला लढाई लढताना पेशव्यांच्या सोबत त्यांनी सांगितलं सैन्याला की पहिल्या पंचवीस तोफा ह्या पहिल्या पेशव्यांच्या आपल्या अंगावर आल्या पाहिजेत आणि त्यानंतर मग आपण युद्धाला सुरू करायची. पंचवीस तोफा पहिल्या अंगावर झेलल्या पेशव्यांच्या आणि शिंदेच्या आणि मग लढाईला सुरुवात केली. त्या लढाईमध्ये शेवटी निर्णायक विजय जो आहे तो या बावीस तेवीस वर्षाच्या कोवळ्या युवकाचा विजय जो त्या दिवशी झालेला आहे. आणि अशा प्रकारे ज्याच्या शौर्याची वीरगाथेची दखल ब्रिटिश साम्राज्य घेत आहे, पण आमचं महाराष्ट्राचं सरकार घेत नाहीये. आमचा हा देश स्वतंत्र देश, ज्याला स्वातंत्र्य वीर ज्याला म्हणतात, पहिला स्वातंत्र्यवीर कोण असेल या देशामध्ये या ब्रिटिशांच्या सत्तेला ओढून टाकायचे ज्यांनी ज्यांनी आन मान शान सगळी त्यांनी पणाला लावली, तो म्हणजे महाराजा यशवंतराव होळकर. हे पहिले स्वातंत्र्यवीर आहेत आणि त्यांचा इतिहास लिहायला, शाळेमध्ये मुलांना वाचून दाखवायला या सरकारला कुणाची लाज वाटते आहे? आजच्या माध्यमातून मी महाराष्ट्र सरकारला मी मागणी करत आहे की या हे शौर्याचं प्रतीक आहे. महाराष्ट्राच्या मातीत जन्मला एक मुलगा या देशाच्या ब्रिटिशांच्या सत्तेला आव्हान देतोय, मोगलांच्या सत्तेला आव्हान देतोय. अशा शौ-, अशा शूरवीराची गाथा या इतिहासात आपण आमच्या मुलांना नाही शिकवणार, मग कुणाचा आम्ही शिकवणार आहे? ज्या किल्ल्यांच्या मातीत या शूरवीराचा जन्म झाला, ज्या महाराजा यशवंत होळकरांचा जन्म झाला, त्या किल्ल्याची अवस्था मी गेली आठ दहा वर्षापासून या किल्ल्यामध्ये मी, अ, येत आहे आणि अतिशय भग्न अवस्थेमध्ये अतिशय दुर्लक्षित झालेला हा किल्ला जो आहे तो पाहून मन व्यथित होत होतं. आता कुठे भूषण सिंग महाराज होळकर जे आहेत त्यांच्या प्रयत्नातून आज फक्त पंचवीस कोटी फक्त जे आहे ते या महाराष्ट्र सरकारनं यासाठी दिलेले आहेत. मी आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सरकार विनंती करतोय, हा एक अनमोल असा ठेवा आहे, त्याला पंचवीस कोटी त्याला पासंगाला पण पुरणार नाहीत. किमान शे दीडशे कोटीची जी तरतूद जी आहे ती या ठिकाणी या किल्ल्यासाठी द्यावी, द्यावी अशा प्रकारची मागणी सुद्धा मी आज या महाराष्ट्र सरकारकडे करत आहे. या महाराजा यशवंत, अहो मुंबईमध्ये महाराणा प्रतापांचे पुतळे आहेत, झाशीच्या राणीचे पुतळे आहेत, मग ज्यांनी अटकेपार झेंडे लावले ते मल्हारबाबा होळकर आणि यशवंत होळकरांचे पुतळे का असू नयेत? अहिल्यादेवींच्या एका पुतळ्यासाठी मला अठरा वर्ष संघर्ष चर्चगेटला करावा लागला होता. मग आता ह्या शूरवीरांचे पुतळे या महाराष्ट्रात का बसवले जात नाहीयेत? या देशामध्ये का बसवले जात नाहीयेत? मध्य प्रदेशमध्ये ज्या ठिकाणी इंदोर त्यांची राजधानी आहे त्या ठिकाणी मी गल्ली बोळामध्ये चक्कर मारल्या, पण त्या ठिकाणी सुद्धा त्या महाराजांचा एकही पुतळा नसावा. आता कुठे गेल्या वर्षी महाराष्ट्रातील लोकांनी एक पुतळा जो आहे तो त्या ठिकाणी त्या सरकारला त्या ठिकाणी दान म्हणून दिलेला आहे. आणि म्हणून हा उपेक्षित तो इतिहास आहे, हा इतिहास उपेक्षित राहता कामा नये. सरकारने हा इतिहास लिहिला गेला पाहिजे. आम्ही ते लिहितच आहोत, आम्ही लिहिणारच आहोत, पण सरकारने, केंद्र सरकारने आणि महाराष्ट्र सरकारने हा इतिहास जो आहे तो हा जगासमोर आणला पाहिजे. नेपोलियन बोनापार्टची तुलना ज्या राजाशी होते त्याचा इतिहास हा इतिहास लिहायला आम्हाला शरम वाटते.
मग गोरड सर गोरड सरांनी घेऊन जाताय पुढं?
अक्षरशः या हा इतिहास जर तुम्ही जर या देशाच्या जनतेपुढे आणाल तर असे शेकडो या ठिकाणी यशवंत यशवंत तयार होतील या मातीमध्ये. आणि या देशाची या देशाची परंपरा, शौर्याची परंपरा सबंध जगाला त्याची दखल घ्यावी लागेल. आणि म्हणून हा यशवंतराव होळकरांची शौर्यगाथा जी आहे, मल्हारबाबांची शौर्यगाथा जी आहे ती या ठिकाणी लिखित स्वरूपामध्ये इतिहास संशोधकांनी संशोधन करून ती लिहिली गेली पाहिजे, अशी मागणी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं, आज राज्याभिषेक दिनाच्या निमित्तानं मी करत आहे.
निश्चितच अण्णा चांगली गोष्ट आहे, पण तुम्ही सरकारचे वाभाडे काढताय, सरकारवरती हल्ला चढवताय, सरकारवरती चौफेर टीका करताय, समाजाकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे? महाराजा यशवंतराव होळकर यांच्या या प्रेरणादायी दैदिप्यमान सोनेरी इतिहासापासून आपल्या समाजाने काय शिकलं पाहिजे की नाही?
ज्या शिवरायांचा महाराष्ट्र आपण म्हणतो त्या शिवरायांच्या महाराष्ट्राच्या सीमा ज्या आहेत त्या अटकेपार नेण्याचं काम ज्या होळकर साम्राज्याने केलं त्याची दखल जर महाराष्ट्राने घेत नसेल तर जनतेने घेणं आवश्यक आहे ना. म्हणून जनता रस्त्यावर उतरली गेली पाहिजे. आणि म्हणून हा होळकरशाहीचा जो इतिहास आहे, ज्वालज्वल इतिहास आहे, हा इतिहास हा समोर आणणं आवश्यक आहे. हे आमचं परम कर्तव्य आहे आणि ते आम्ही केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
हे बघ, समाजानं आपल्या काय प्रेरणा घेतली पाहिजे महाराजा यशवंतराव होळकर यांच्या या दैदिप्यमान इतिहास काय?
हे पहा, महाराजा यशवंतराव होळकरांनी उत्तर भा उत्तर भारतावरती राज्य केलं. आम्ही राजे आहेत, आम्ही त्यांचे आम्ही त्यांच्या अवलाद आम्ही म्हणतो, पण या स्वतंत्र भारतामध्ये, या लोकशाहीमध्ये आमचा, या लोकशाहीच्या राज्यामध्ये आमचा काय वाटा आहे? आमचा आम्ही कुणीच नाही आहे. ज्या ठिकाणी ज्या समाजातून ही होळकर होळकर कुटुंब घडलं गेलं त्या समाजाच्या व्यथा तर इतक्या म्हणजे इतक्या वाईट व्यथा आहेत की आज त्यांची इतकी उपासमार चालू आहे की मेंढपाळ जी आहे आज त्यांच्या नशिबाला अजून मेंढपाळी आलेली आहे, अजून हमाली आहे, वीटभट्टी आहे, ऊसतोडी आहे, अजूनही त्यात भरडला गेला आहे. राज्य राज्य ताब्यात घ्यायचा तर विचारच करू शकत नाही. म्हणून या होळकर फॅमिलीच्या या रणसंग्रामातून, त्यांच्या प्रेरणेतून पुन्हा एकदा आपण राज्यकर्ते बनायला पाहिजे. हा संकल्प जो आहे प्रत्येक धनगर समाज असेल, ओबीसी असतील, या सगळ्या बहुजन समाजाच्या युवकांनी हा हा प्रेरणा घेऊन उतरलं गेलं पाहिजे की हे राज्य आमचं आहे, आपल्या वाटा आहे आणि ते आम्ही मिळवल्याशिवाय राहणार नाही, अशी प्रतिज्ञा जी आहे ती त्यातून या या अशा कार्यक्रमातून मिळू शकेल.
इतिहासातून केवळ इतिहासामध्ये आम्ही राजे होतो हे सांगण्यामध्ये वेळ वाया घालवू नका, असं या ठिकाणी प्रकाश अण्णांनी सांगितलेलं आहे. इतिहासामध्ये आम्ही राजे होतो हे सांगण्यामध्ये वेळ घालवण्याऐवजी इतिहासापासून धडे घ्या, दाखले घ्या, शोध घ्या, बोध घ्या, इतिहासापासून प्रेरणा घ्या आणि इतिहासाची पुनरावृत्ती करायला शिका, असं प्रकाश अण्णांनी या ठिकाणी सांगितलंय. आणि आता तो जो प्रश्न तुमच्या सर्वांच्या मनात आहे तो प्रश्न या ठिकाणी मी अण्णांना विचारतो. अण्णा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सोबतचा जो आपला डायलॉग होता तो फार पुढे गेला होता आणि त्यांनी तुम्हाला शब्द देखील दिला होता अंमलबजावणी संदर्भातला, आणि त्यांनी असंही सांगितलं होतं की जी आर काढण्यासाठी कॅबिनेटची गरज पण नाही, मी तो देऊ शकतो किंवा तशा पद्धतीचा जी आर काढू शकतो. कॅबिनेट संप कॅबिनेट संपल्यामुळे काय झालं? शेवटच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष होतं आणि त्या ठिकाणी देखील त्यांनी तो प्रश्न सोडवला नाही. त्यावेळेस तुम्ही आणि तुमच्या सर्व कार्यकर्त्यांनी मंत्रालयामध्ये, विधानसभेमध्ये देखील खूप हंगामा केला, जाळीवरती त्या ठिकाणी उड्या मारल्या. काय झालं त्याविषयी?
हे पहा, पूर्वीचा हा धनगर समाजाच्या एसटी आरक्षण लढा वेगळं स्वरूप होतं, पण सुप्रीम कोर्टाच्या एका निकालानंतर महाराष्ट्र शासनाला तसे अधिकार जे आहेत ते देण्यात आलेले आहेत आणि म्हणून पुन्हा नव्यानं आम्ही तो लढा सुरू केला. आणि त्याच्यामध्ये जे पुरावे सादर केले की कायद्याने महाराष्ट्र सरकारच्या सहा कायद्यामध्ये धनगर समाज यापूर्वी एस टी मध्ये आहे ना, सवलती देता येते, मग धनगर समाजाचा एस टी एस टी मध्ये यादीमध्ये घालून त्यांच्या अंमलबजावणी करण्याचा का दिरंगाई होते? आणि म्हणून पुन्हा एकदा हा लढा आम्ही सुरू केला. अगदी अंतिम टप्प्यापर्यंत आम्ही घेऊन गेलो, पण आचारसंहिता लागल्यामुळं तिथं आम्हाला थांबावं लागलं. आता आचारसंहिता संपली आहे, आता निवडणुकाही झालेली आहेत, सत्ताही आलेली आहे. आता पुन्हा एकदा जे आहे, आता आता नुकताच काय शपथविधी मंत्रिमंडळ झालेलं, अजून मंत्रिमंडळ चार्ज पण घेतलेला नाहीये. आणि आता थोडंसं सरकार विसावलं की पुन्हा एकदा आम्ही हा प्रश्न जो आहे तो नक्कीच आम्ही ऐरणीवर आणू. पण कुठल्याही परिस्थितीत हे आरक्षण आता देवेंद्र फडणवीस या ठिकाणी आता मुख्यमंत्री झालेले आहेत. देवाभाऊ जो करता जो बोलता है वो करता है, जो नहीं बोलता है वो भी करता है. देवाभाऊंचा धनगर समाजाला बारामतीमध्ये शब्द दिलेला आहे की आम्ही तुम्ही आम्हाला सत्तेत बसवा, आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ. आता देवाभाऊ मैं आ रहा हूं, मैं आ रहा हूं, अभी तुम आगे आ चुके हैं, आता देवेंद्र फडणवीस आ चुके हैं, अब अब किस बात किस बात की देर है? जी आर निकालो और धनगर समाज को आरक्षण दे दो और अपना वादा निभाओ. एवढी मागणी मी आता देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि समाजाचं शिष्टमंडळ घेऊन आम्ही भेटणार आहोत. जर त्यांनी जर त्याच्यामध्ये पुन्हा दिरंगाई टाळाटाळी केली तर रस्त्यावरचा संघर्ष जो आहे तो पुन्हा मी सुरू करू.
ज्या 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 एकनाथ शिंदेनी तुम्हाला शब्द दिला होता ते आता मुख्यमंत्री नाहीत, उपमुख्यमंत्री आहेत.
नाही, उपक्रम सरकारचा एक एक भाग आहे ते. एकनाथ शिंदे आता सरकारचा एक भाग आहे, त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे, अजितदादांचा शब्द आहे, देवेंद्र फडणवीसचा शब्द आहे. त्यामुळे आता उलट आणखीन सोपं झालेलं आहे गणित. आणि म्हणून आता तिघेही तावडे झालेले आहेत, दोघांना तिघे बी तावडे झालेले आहेत.
म्हणजे दोघ दोघंही तावडीत आले आता.
आता कुठे जात आहेत ते? त्यामुळे हे आरक्षण घेतल्याशिवाय आता मात्र समाजाने स्वस्थ बसू नये. आता आरपारची लढाई जी आहे ती आपल्याला सुरू करावीच लागेल. थोड्या दिवसात आम्ही आम्ही आणि सरकारला आम्ही संधी देऊ आणि जर सरकारनं जर बऱ्या ते नाही ऐकलं तर मात्र रस्त्यावरचा संघर्ष जो आहे तो पुन्हा सुरू करू.
अण्णा, तुम्ही टोकाचा संघर्ष या ठिकाणी केला आणि तुम्ही त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये जाळीवरती उड्या मारल्या, आपल्या कार्यकर्त्यांना तुम्ही सपोर्ट करत होता, बैठकांच्या वरती बैठका त्या ठिकाणी घेत होता, प्रशासकीय पातळीवरती देखील हे कामकाज जे आहे ते व्यवस्थित व्हावे यासाठी तुम्ही प्रयत्न करत होता. त्यातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जे सात हॉटेल्स होते देखील रद्द करण्यात आलेले आहेत. प्रशासकीय हालचाली ज्या आहेत त्या कुठेपर्यंत आलेल्या आहेत?
नाही, आपला हा संघर्ष जो आहे आता सुद्धा अंतिम टप्प्यातच आहे. जिथं आहे तिथं थांबलेला आहे, तो संपलेला नाहीये. आणि आता तिथून पुढे आम्हाला सुरू करायचं आहे. म्हणजे जो शिंदे समितीचा अहवाल जो आहे तो सादर झालेला आहे, तो सरकारने स्वीकारायचीच फक्त बाकी आहे. तो स्वीकारला की प्रशासनाकडून अहवाल दिला की सरकार त्यावर निर्णय घेणं भागच आहे. एवढीच प्रक्रिया काय शिल्लक आहे. आणि ते त्यांचे जे वकील जे आहेत, त्यांचे जे ॲडव्होकेट जनरल जे आहेत, त्यांचं ओपिनियन फक्त घ्यायचं बाकी आहे. एवढीच काहीतरी प्रक्रिया फार शिल्लक आहे, ती आम्ही यावेळी करायला सरकारला भाग पाडू. जर सरकारनं बराबर नाही केली तर मग सरकारला रस्त्या रस्त्यामध्ये अडवण्याचं काम महाराष्ट्राला धनगर समाज केल्याशिवाय राहणार नाही.
निवडणुकीनंतर तुमच्या आणि एकनाथ शिंदेची काय विषयावरती चर्चा झाली का? कारण ते मुख्यमंत्री असताना तुम्ही पाठपुरावा करत होता आणि त्यांनी तुम्हाला शब्द दिला होता.
नाही, कसं आहे, आता हा हा प्रश्न एकट्या एकनाथ शिंदेशी चर्चा करून काय होणार नाही. आता आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे तिघांना एकत्रित बसून समाजाचे सगळे नेते म्हणजे एकत्र घेऊन मागे जशी बैठक केली होती तशीच बैठक आता पुन्हा घेऊन पुन्हा या सरकारला एक संधी जी आहे ते नक्कीच आम्ही देऊ. आणि हे सरकार मला आम्हाला पूर्ण आशा आहे की देवेंद्र फडणवीस साहेब आता आता नक्की त्यांचा वादा जो आहे तो आता पुरा नक्कीच करतील.
म्हणजे लढाईची धोरणं थोडक्यात बदलावी लागणार आहे,
आता आताच काय सगळे कार्ड ओपन करू शकत नाहीये, फक्त सरकारशी आता संवाद आम्ही करू आणि मग संघर्ष.
पण लढाई महाराज यशवंतराव होळकर यांच्या स्टाईलनं होईल, निकराची लढाई.
हे पहा, त्या काळामध्ये तलवारीच्या जोरावरती राजे निर्माण व्हायचे. राजा जन्म जन्म राजाच्या पोटीच राजा जन्म घ्यायचा.
पण आता लोकशाहीमध्ये मतपेटीतून राजा बाहेर येतो. हे आपल्या समाजानं शिकलं पाहिजे की आपला राजा मतपेटीतून बाहेर काढला पाहिजे. जर तिथे विधानसभेत आपले आमदार नसतील तिथं, तर विधानसभेमध्ये आपला प्रश्न कोण मांडणार आहे? ही लढाई लढणार कोण आहे? एक दोन आमदारांना काय होणार नाही त्या ठिकाणी. आणि म्हणून ही लढाई जी आहे, लोकशाहीची लढाई जी आहे, ही लढाई सुद्धा जी आहे तिचं तंत्र वेगळं होतं, यशवंतराव महाराजांचं तंत्र वेगळं होतं आणि लोकशाहीतून राजा निर्माण करण्याचं तंत्र वेगळं आहे. हे तंत्र आपण आत्मसात करूया. आपले राजे आपल्या मतपेटीतून बाहेर काढून ही विधानसभा आहे, हे मंत्रालय आहे, ही सत्ता जी आहे ही आपण हस्तगत आपण करायला आपण शिकलं पाहिजे.
शेवटच्या टप्प्यामध्ये अण्णाला आणखीन एक महत्वाचा प्रश्न आहे, तो विचारायचा आहे मला, तो म्हणजे छगन भुजबळ यांच्या संदर्भातला. कारण छगनरावजी भुजबळ हे ओबीसींचे नेते आहेत आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून प्रकाश अण्णा शेंडगे ओबीसींच्या प्रश्नावरती देशभर लढत आहेत. ओबीसींच्या नावाने त्यांनी राजकीय पक्षाची देखील स्थापना केलेली आहे आणि छगन भुजबळ यांना कव्हरिंग फायर जे आहे ते आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे यांनीच दिलेलं आहे. आणि आता भुजबळ साहेबांना वाटत होतं सर्वांना मंत्रिपद मिळायला पाहिजे, पण त्यांना काही मंत्रिपद मिळालं नाही आणि त्यानंतर अण्णांची प्रतिक्रिया जी आहे ती आमच्यापर्यंत पोहोचली नाही. अण्णा, आम्हाला ती तुमची प्रतिक्रिया ऐकायला मिळाली नाही. भुजबळ साहेबांना का डावललं असं वाटतं?
ते पण असं आहे की जो ओबीसीचा मंत्रालयातला आवाज, मंत्रिमंडळातला आवाज जो आहे ते म्हणजे छगन भुजबळ आहे. हे आता सगळ्या महाराष्ट्राला सगळं ज्ञात आहे. आणि त्यांच्यावर जर अन्याय झाल्यानंतर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी शांत शांत कसं बसायचं? शेवटी सरकारला आम्हाला आव्हान द्यावंच लागलं. आम्ही भुजबळ साहेबांना भेट घेतली आणि सरकारला सांगितलं, जर भुजबळ साहेबांना जर तुम्ही असं जर खड्यासारखं उचलून ओबीसी नाही त्याला बाहेर काढणार असाल तर उद्या गाठ आमच्याशी आहे, रस्त्या रस्त्यावरती आम्ही या ठिकाणी या सरकारला सळो की पळो करून सोडल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा जो आहे आम्ही दिलेला आहे. त्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांना बोलून घेऊन त्याची चर्चा केलेली आहे आणि आठ दहा दिवस थांबण्याचा सल्ला सुद्धा दिलेला आहे. आणि त्यामुळं जर हे नाही झालं तर ओबीसी समाजाचा पुन्हा एकदा जो आहे संघर्ष जो आहे तो संघर्ष आम्हाला करावाच लागेल आहे. कारण शेवटी भुजबळ साहेब हे आमचे नेते आहेत, हे ओबीसींचा हा हा एक पोशिंदा आहे, याचा ह्याला आम्हाला सांभाळावंच लागेल आहे. भुजबळांसाठी नाहीये, पण ओबीसीची चळवळ चालवायची असेल तर भुजबळ त्या कॅबिनेटमध्ये असणं हे ओबीसीच्या चळवळीच्या हिताचं आहे, म्हणून ते असले गेले पाहिजे, म्हणून आमची मागणी आहे.
तुम्ही अण्णा ओबीसींचं नेतृत्व करता. एक उपप्रश्न याच अंगाने, तो म्हणजे येत्या बावीस तारखेला, बावीस जानेवारीला सुप्रीम कोर्ट सुप्रीम कोर्टामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात किंवा ओबीसी आरक्षणाच्या अनुषंगाने जो काय घोळ या ठिकाणी तयार झाला त्यावरती हिअरिंग आहे.
जरांगे,
कशा पद्धतीनं तुम्ही त्याकडे बघताय आणि तुम्हाला काय अपेक्षा आहे?
हे पहा हे पहा या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा ओबीसीच्या तेहतीस हजार जागा ज्या आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या ह्या कमी झालेल्या आहेत आणि हे पाप या सरकारच्या काळात झालेलं आहे. म्हणून आमची मागणी आहे की जोपर्यंत ह्या तेहतीस हजार जागा पुनर्स्थापित होत नाही आहेत तोपर्यंत जे आहे तोपर्यंत या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या घेऊ नयेत आणि त्या जर घेतल्या तर ओबीसी रस्त्यावरून टोकाचा संघर्ष करेल. कारण तेहतीस हजार कार्यकर्त्यांचं भविष्य उद्ध्वस्त करणारा निर्णय जो आहे आम्ही मुळीच सहन करून घेणार नाही.
टोकाचा संघर्ष प्रकाशअण्णा शेंडगे यांच्या रक्तामध्येच आहे आणि पुन्हा एकदा धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी आणि ओबीसीच्या प्रश्नावरती टोकाचा संघर्ष करण्याची भूमिका त्यांनी महाराजा यशवंतराव होळकर यांच्या जन्मभूमीमध्ये बोलून दाखवलेली आहे. परिणामी येणाऱ्या काळामध्ये प्रकाश अण्णा शेंडगे विरुद्ध महाराष्ट्र सरकार असा जंगी मुकाबला आपल्या सर्वांना बघायला मिळणार आहे, हे मात्र निश्चित. धन्यवाद अण्णा आमच्याशी बोलल्याबद्दल. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.
ओबीसी आरक्षण वाचवण्याचा एका एका साईडला प्रश्न आहे आणि आपण एक ओबीसीचे नेते आणि त्यामध्ये जरांगे पण अं, कुठेतरी ओबीसी आरक्षणाला विरोध करतोय, ओबीसी नेत्यांना टार्गेट करतोय. आपण कसं पाहताय याकडे?
हे पहा, मराठा समाजाच्या मूळ मागणी जी आहे, जे अठ्ठावन्न मोर्चे निघाले, एक मराठा लाख मराठा म्हणून अठ्ठावन्न लाखा लाखाचे मोर्चे निघाले, त्याची मागणी काय होती ती आपण आधी घेतलं पाहिजे लक्षात. त्याची मागणी होती की कुठल्याही गरीब समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता आम्हाला आमच्या गरीब मराठ्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. त्या मागणीला आम्ही सगळ्यांनी पाठिंबा दिला, भुजबळांनी दिला, सगळ्यांनी दिला. किंवा हा गरीब मराठ्यांना न्याय मिळाला पाहिजे, पन्नास टक्क्याच्या वरती वेगळा प्रवर्ग त्यांना आरक्षण दिलं गेलं पाहिजे, या मागणीशी आम्ही सहमत होतो, आम्ही ठाम होतो. पण जरांगे आल्यानंतर मात्र हे सगळं चक्र उलटलं, त्यांच्या मागण्या बदलल्या, रोज मागणी बदलायची की आता म्हणे आम्हाला ओबीसीतलंच गेले गेलं पाहिजे, जर ओबीसीत कुणबी दाखले दिले गेले पाहिजे, सरसकट दिले पाहिजे, अख्ख्या महाराष्ट्राला दिले गेले पाहिजे. काय हे सगळं जे आहे, ह्या सगळ्यामुळं महाराष्ट्रातला ओबीसी जो आहे तो भयभीत झाला की आता हा प्रस्थापित समाज जो आहे, ज्यांच्या हातात सरकार आहे, मुख्यमंत्री त्यांचे आहेत, ते आमचा आरक्षणाचा घास जो आहे तो आमच्या मुलाबाळांचं भविष्य उद्ध्वस्त करतोय काय? आणि म्हणून हा उद्ध्वस्त झालेला, उद्विग्न झालेला ओबीसी जो आहे समाज, तो आम्ही रस्त्यावरती आणला आणि ओबीसी महाएल्गार मेळावे जे आहेत ते त्या ठिकाणी आम्ही सुरू केले आणि त्यातूनच हे ओबीसी आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी जीवापाड मेहनत घेतली. आज सगळ्यात ओबीसीचं आरक्षण तसं तशा प्रकारे शिल्लक आहे, परंतु जरांगेचं हे जे वावटळ जे आहे आता ह्या सरकारनं आणखीन गंभीर घेतलं, आणखीन रात्री बेरात्री पावणे तीन वाजता जी आर काढले, तर मग मात्र ओबीसीच्या आरक्षणाचा फडशा हे पाडल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून त्याच्या विरुद्ध जे आहे आमचा संघर्ष जो आहे तो त्या ठिकाणी नक्की सुरू राहणार. इकडे.